आणि फॉर that मी बिलकुल पण इंटरनेटवर काही तुमची लव्ह स्टोरी वाचायला गेले नाही किंवा तुम्ही आधी कुठल्या मुलाखतीत काय बोललायत हे ऐकायला गेले नाही. सो आज मला सांगा, दोघांकडनं ऐकायला आवडेल, तुमची सगळ्यात पहिली भेट कधी, कुठे, कशी झाली होती?
तुला सांगू, उत्खनन न करून काढायला लागला.
नाहीये, thank गॉड.
नाही नाही, असं नाही, म्हणजे इतकी वर्ष झाली आहेत ना म्हणून म्हणलं मी.
हा, म्हणजे त्या मुलाखती देऊन खूप खूप वर्ष झालेली आहेत.
हा
पण साधं वन लाईनर सांगू का?
हा
अगं काही नाही, ती मला एकदा बघितलं तिने आणि ती अख्ख्या इंडस्ट्रीच्या पाठी लागली, मला याला इंट्रोड्यूस करा, मला याला इंट्रोड्यूस करा, मग लग्नासाठी पाठी लागली, झाली. That is the love story.
पचलं असलं तर हो म्हण, नाही तर जाऊ द्या म्हण.
हा मॅम.
असू दे ना, मला ह्याच्याच तोंडून ऐकायचं आहे आता.
नाही.
असत्यानंतर सत्य बोलतो की नाही? दिवाळी आहे ना, दिवाळीचा हेतू काय?
आई शपथ दीपक सर.
असत्यावरती सत्याचा जय. खरं बोल.
ऐक ग.
नाही, खरं सांगू तर तुला, जेव्हा आम्ही म्हणजे ती इंडस्ट्रीत पहिल्यापासून आहे, लहानपणापासून आहे rather,
हो हो.
म्हणजे तो मला किती आर्कायवल करून टाकतोय.
so she was a very well known.
नाही पण तुम्ही खूप खूप आधीपासून काम करताय तुम्ही.
नाही नाही, तिने आत्ताच तुला
हा.
हो, आणि तिने कॉम्प्लिमेंट दिली आहे ना, आजही ती जी टवटवी आहे ती इतकी छान आहे, ती कुणामुळे आहे हे ती बोलली नाही, पण मी <laughs> नाही नाही, I am just joking.
या.
पण गमतीचा भाग असा की मी जेव्हा पहिलं नाटक केलं तर त्यावेळेला शिवाजी मंदिरला प्रयोग होता 11 आणि 4चा आणि मध्ये वेळ होता.
हम्म. हां हां.
तर मला आमचे मॅनेजर होते दादा घोडकर, ते म्हणाले की ते तिकडे ना एक ॲडसाठी तुम्हाला 11च्या शोला एक जण आला होता, तर तो म्हणाला अरे मस्त पर्सनॅलिटी आहे, याला ॲडला का नाही हा माणूस ट्राय करत वगैरे, तर तू जाऊन येशील का दीपक तिकडे?
हम्म.
म्हटलं हो. म्हणून मी महालक्ष्मी फेमसला गेलो ॲड टेस्ट द्यायला, ऑडिशन द्यायला म्हणतो गेलो आणि बघितलं तर तिकडे दुसऱ्या मजल्यावर मोठे हॉल होते आणि असे जवळजवळ 100-125 मुलं, तेवढ्याच मुली, तर त्यांचं हे होतं.
हम्म. हां, ऑडिशन. हम्म.
आणि मी त्यांना सांगितलं, विकास देसाई होते दिग्दर्शक आणि देवेन खोटे, मी त्यांना सांगितलं की म्हटलं मला लगेच जायचं आहे कारण माझं 4चं नाटक आहे, जाण्या येण्यात एक एक तास जाणार.
हम्म. हम्म.
मग ते म्हणाले ओके ओके. माझं ऑडिशन त्यांनी लगेच घेतलं आणि म्हणे 1 minute 1 minute, we just want to fix your partner.
हम्म.
तर मला लक्षात नाही आलं पहिली ऑडिशन जाहिरातींची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग तिकडनं 2-3 मुलींना त्यांनी जे शॉर्टलिस्ट केलं होतं तर त्यातनं ऑफकोर्स मी नावं घेत नाहीत कारण त्या पण दोघी व्हेरी वेल नोन आहेत, आजही वेल नोन आहेत.
ओके. ओके. हम्म. हम्म.
मग तर त्यात पहिली आली, okay will tell you afterwards. दुसरी आली, आम्ही सांगतो नंतर, म्हणजे इंग्लिशमध्ये. आणि तिसरं हिला बोलवलं, बघायला लागलं, मग त्यांच्यात चर्चा झाली, what a pair, made for each other, what a pair, असं त्यांच्यात असं झालं. आणि त्यावेळेला ऑफकोर्स काही म्हणजे असं हे नाही. आणि आम्ही निघत होतो, मला शो होता ना, तर हेमंत रेगे म्हणून एस कोऑर्डिनेटर होता, मॉडेल कोऑर्डिनेटर, तो म्हणाला अच्छा you know both each other?
हम्म.
म्हटलं नो. त्यांनी सांगितलं she is nishigandha wad. म्हटलं of course who doesn't know her.
हम्म.
म्हटलं यार मैंने तो उसकी फिल्म भी देखी है.
हम्म. हम्म.
म्हणून तर
तेव्हा फक्त एकापेक्षा एक आणि शेजारी शेजारी आले होते आणि दोन्ही सिल्वर ज्युबिली झाले होते.
ओ.
दोन्ही सिल्वर जुबली होते पिक्चर आणि मी दोन्ही बघितलेले होते.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
मग आणि मला पळायचं होतं नाटकाला. मग त्यांनी तिला सांगितलं की he is Deepak Deulkar.
हम्म.
ते म्हणे, "Oh, you are Deepak Deulkar, खूप लिहून येत आहे, मराठी इंडस्ट्रीला मिळालेला बेस्ट वगैरे असं ते काही चांगलं लोकांनी लिहिलेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ऐकून बरं वाटलं की एका हिरोईनकडनं हे बोलणं.
हम्म, हम्म.
कट टू आम्ही शूटिंग करतो आहोत. आमचं 4 दिवसाचं शूटिंग जवळजवळ 3 दिवसात संपलं.
हम्म, हम्म.
देवेन खोटे होते हा दिग्दर्शक
देवेन खोटे डायरेक्टर होते.
हां, हां.
आणि व्हीलची जाहिरात होती.
ओ.
म्हणजे इथे काय नाव घ्यायला हरकत नाही ना साबणाचा अच्छा.
नाही, नाही, काहीच हरकत नाही. हां.
अजून एक त्याच्यात हिरो हिरोईन लिंबू टिंबू आणि लिंबू मेन ॲक्टर.
हां. हां.
<laughs> सांग.
आणि मे मध्ये चालू होती ती शूटिंग आणि कमालिस्तानला ना आमच्या डान्सचा सिक्वेन्स होता, माझा चालू होता.
हम्म.
तर मला देवेन खोटे आणि वगैरे त्यांची टीम अशी चिडवायला लागली. लगता है तुला माहिती आहे ते व्हीलचं चक्र असतं माहिती आहे ना?
हां, बरोबर. करेक्ट.
तर ते म्हणाले की
तसंच आहे अजूनही जाहिरातीचा
हां, तसंच आहे, सेम आहे. हां.
हो हो हो, ते म्हणाले, "दीपक, व्हील का चक्कर तो चल गया है."
बाज तोच आहे.
तर मी म्हटलं, "व्हील का चक्कर?" म्हणाले, "नहीं, अब प्यार का चक्कर चल गया है. जस्ट टेल मी यार, कुछ ना कुछ चालू हुआ है ना?" म्हटलं, "क्यों?" म्हणाले, "See, you are shooting here, तेरा तो शॉट चालू है, तुझा शॉट चालू आहे इकडे, पण ही अगदी एसीमध्ये बसू शकते, पण 41 डिग्री टेम्परेचरमध्ये ही उन्हात काय करते इकडे सेटवर बसून?"
हम्म. ओ. हम्म.
म्हणून तर मी म्हटलं, "No, no, she is a very good co artist यार, व्हेरी गुड को आर्टिस्ट" असं.
हम्म.
आणि मी तिला लंचमध्ये विचारलं की म्हटलं, "निशिगंधा, should we celebrate? कारण आम्ही जी अपेक्षा केली होती त्या याच्यातनं मिळणाऱ्या पैशाची, त्याच्यापेक्षा 10 पटींनी जास्ती पैसे मिळालेले होते आम्हाला."
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मोठी होती ना ग जाहिरात, मोठ्या कंपनीची,
बरोबर.
हां.
हां, हां.
मोठ्या ब्रँडची.
हां.
तर ती म्हणाली, "नाही रे, आज आपण नाही डिनरला जाऊ शकत, कारण माझ्या बहिणीच्या PhD नाही, MBBSची
MBBS डॉक्टर झाली होती
हां.
पार्टी आहे."
हां.
त्यावेळी.
तर म्हटलं, "ओके."
हम्म, हम्म, हम्म.
पण मी संध्याकाळी दोन टॅक्सीज मागवल्या, एक गोरेगाव आणि एक मुलुंड.
हां. हां.
आणि ही मला म्हणाली, "दोन का संध्याकाळी?" हा, 7 वाजता, दुपारी हे सांगितलं.
हम्म, हम्म, हम्म.
7 वाजता दोन का? म्हटलं, तुला जायचं आहे ना? नाही, मी फोन करून सांगितलं आहे की आमची शूटिंग उशीर होतोय म्हणून आणि let's go for dinner.
वाह!
आम्ही कट टू डिनरला गेलो, सागर रेस्टॉरंट बांद्राला.
हां.
डिनरला गेलो तर तोपर्यंत ना लोक ओळखायला लागले होते, कारण म्हणजे तिला ओळखतच होते पण मलाही ओळखायला लागले होते सगळे.
हम्म, हम्म.
तर बघत होते चेहऱ्याकडे, तर त्यांचा मॅनेजर सागर रेस्टॉरंटचा तो आला आणि म्हणाला, "तुम्ही प्लीज वरती बसा साहेबांच्या केबिनमध्ये."
हम्म.
आम्ही गेलो तर तिकडे त्या एक मिनिएचर ठेवलेलं होतं. म्हटलं, "हे काय आहे, कसलं मिनिएचर आहे?" तो म्हणाला, "सर, हे ना हॉटेल आमचं लोणावळ्याला बांधताय, तुमच्या लग्नानंतर हनीमूनला इकडेच या."
<laughs>
म्हणजे डायरेक्टली जे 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 मनात होतं दोघांच्या, तर ते ऑलरेडी तो बोलला.
हां, ठरवून टाकलं लोकांनीच, ठरवून टाकलेलं. हां. हां.